तासगावकरांच्या 17 वर्षापासून सेवेत असलेले पायल इलेक्ट्रॉनिक्स तासगाव. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. नामांकित कंपनीचे fridge, washing machine, home theatre, LED TV, आटा चक्की, वॉटर प्युरिफायर उपलब्ध. उत्तम दर्जा, परवडणाऱ्या किमतीत. पत्ता: पायल इलेक्ट्रॉनिक्स, सिद्धेश्वर मंदिरापासून थोड्याच अंतरावर, भिलवडी रोड, तासगाव. संपर्क: संदीप पाटील, 9459715555. विश्वास, गुणवत्ता आणि सेवा यांचा संगम म्हणजे पायल इलेक्ट्रॉनिक्स. एक वेळ नक्की भेट द्या. माजी नगरसेवक अनिल भाऊ कुत्ते यांच्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर पालिकेकडून तात्काळ दखल. प्रभाग क्रमांक 5 मधील गणपती मंदिराजवळील हेर्लेकर बोळातील 3 स्टार शौचालय भक्तांच्या व तासगावकरांच्या सेवेस नगर परिषदेने सुरू केले. त्याबद्दल माननीय मुख्याधिकारी लेंडवे, आरोग्य अधिकारी माननीय अयुब मनेर यांचे आभार मानले. माजी नगरसेवक अनिल भाऊ कुत्ते यांनी 3 स्टार शौचालय चालू करण्यासाठी नगरपालिकेसमोर आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. तासगाव नगरपालिकेच्या हद्दीतील प्रभाग क्रमांक 5 मधील गणपती मंदिराशेजारील हेर्लेकर बोळातील 3 स्टार शौचालय माजी खासदार संजय काका पाटील यांच्या प्रयत्नातून गेल्या 8 महिन्यापूर्वी तयार झालेले आहे. परंतु अद्यापही लोकांनी नगरपालिकेकडे तक्रार करूनही 3 स्टार शौचालय सुरू झालेले नव्हते. तासगाव शहरातील लोकांची व भाविकांची गैरसोय झालेली आहे. त्यामुळे पुढील 2 दिवसात रथोत्सवापूर्वी 3 स्टार शौचालय चालू न झाल्यास आपल्या कार्यालयापुढे शुक्रवार दिनांक 29/8/2025 रोजी अनिलभाऊ कुत्ते यांच्या नेतृत्वाखाली पालिकेसमोर आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिल्यानंतर शौचालय चालू न झाल्यास स्थानिक लोकांची व भाविकांची गैरसोय झाल्यास मुख्याधिकारी यांना जबाबदार धरण्यात येईल असा इशारा दिल्यानंतर मुख्याधिकारी लेंडवे यांनी मागणीचे गांभीर्य लक्षात घेऊन सदरचे शौचालय चालू केले. तासगाव प्रतिनिधी अनिल साळुंके.